डोसा, इडली, उत्तापा केलं की कोणती तरी चटणी हवी, मग त्याला ओलं खोबरं हवं. त्या नसेल तर काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाववाटी इतकी फुटाण्याची डाळ घालायची, एक मध्यम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा, 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या घालायच्या, थोडीशी चिंच घालायची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ आणि थोडंसं साखर घालायची. थोडं पाणी घालून ही चटणी अगदी छान बारीक वाटून घ्यायची. चिंच नसेल तर दही घाला किंवा लिंबू रस घाला तरीही चालेल. मस्तपैकी चटणी सगळी बारीक वाटून घेतली, मस्त छान चटपटीत चटणी तयार होते. नको ओलं खोबरं नको शेंगदाणे तरी चटणी छान लागते. आता याला फोडणी देऊ, त्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची पानं घातली आणि ही मस्तपैकी तडतडलेली फोडणी आपल्या चटणीवरती देऊन घ्यायची. खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची ही चटणी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंटमधून नक्की यस किंवा हो असं सांगा, मी नक्की याचा पूर्ण व्हिडिओ पण घेऊन येईन. माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करत चला. Bye bye.